उल्लेख केला आहे पुन्हा पॉईंट 1 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा इथं.
हां. हां.
उपरोक्त नियम 1/1 मध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले सेवा ज्येष्ठाचा कशी झाली.
कोणतं कोणतं? हां, उपरोक्त 1-1 मध्ये पदावरील पदोन्नतीने नियुक्तीसाठी
प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेऊन पदोन्नती करावी असं म्हणते, म्हणजे पदवीधर झाल्याच्या दिनांकानुसारच ज्येष्ठता लावा असं म्हणणं आहे त्यांचं.
शिक्षक प्राथमिक देण्यात येईल. हां.
आणि संचालकाचं पण तेच म्हणणं आहे, पदवीधर झाल्याचा झालेला नाही, नंतर बीएड झालाय, तर त्यांना ज्या तारखेला तो बीएड उत्तीर्ण आहे त्या दिनांकानुसार त्या त्या तारखेला त्यांचे नाव येईल अशा पद्धतीने आमची मागणी आहे. मागे
किशोर माळेला बोललं असतं बरोबर.
आज आपण शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत?
आम्ही आज सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित झालो आणि या ठिकाणी जिल्हा परिषद धाराशिव यांनी सन 2025-26 या सालामध्ये ऑनलाईन बदली प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. या ऑनलाईन बदली प्रक्रियेमध्ये संवर्ग 1 आणि 2 यांच्या बदल्या झाल्यानंतर संवर्ग 4 साठी बदलीची संधी दिलेली होती. या प्रक्रियेदरम्यान संपूर्ण अर्ज भरण्यात आले आणि विन्सिस या कंपनीनं अर्ज भरल्यानंतर त्यांना बदलीची जी शाळा मिळालेली होती ती प्रकाशित केलेली होती. 14 ऑगस्ट 2025 रोजी पहिली यादी प्रकाशित केली. पहिल्या यादीमध्ये काही शिक्षकांना, सर्व शिक्षकांना शाळा दिलेल्या होत्या, परंतु दुसऱ्या दिवशी अचानक त्या विन्सिस कंपनीचे तांत्रिक अडचण किंवा बिघाड हे कारण सांगून त्यांनी काही शिक्षकांच्या बदल्या पहिली शाळा बदलून दुसरी शाळा दिली. त्यामुळं बऱ्याचशा महिला शिक्षकांची आणि पुरुष शिक्षकांची गैरसोय झालेली आहे. यामुळं आम्ही न्याय मागण्यासाठी माननीय शिक्षण अधिकारी साहेब यांच्याकडं आम्ही भेट घेतली आणि त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही अर्ज करा आणि आम्ही तुम्हाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. इतक्या पद्धतीनं माहिती देऊन आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
मागणी मान्य झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे सर?
मागणी मान्य न झाल्यास आम्ही हायकोर्टामध्ये आम्ही न्याय मागणार आहोत आणि तिथं न्याय घेऊन आम्ही या ठिकाणी आमच्या सर्व बंधू भगिनींना न्याय मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन पण येणाऱ्या भविष्यामध्ये करणार आहे.
Okay sir.
जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत केंद्र प्रमुखाच्या पदोन्नतीची प्रक्रिया चालू आहे आणि ही जी प्रक्रिया आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं झालेली आहे त्यापेक्षा वेगळ्या आणि चुकीच्या पद्धतीनं चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पदवी आणि B.Ed यानुसार सेवाज्येष्ठता लावून, त्याचबरोबर पदवीधर शिक्षक झाल्याच्या दिनांकाची सेवाज्येष्ठता लावून पदोन्नत्या करण्यात आल्या आहेत. परंतु जिल्हा परिषद धाराशिवने मात्र प्राथमिक शिक्षक म्हणून प्रथम नेमणूक दिनांकानुसार सेवाज्येष्ठता लावून पदोन्नती करण्याचा घाट घातलेला आहे. हा अत्यंत चुकीचा आहे. त्यामुळे आम्ही आज पदवीधर शिक्षक महासंघाच्या वतीनं शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, सीओ साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे आणि शिक्षणाधिकारी साहेबांनी याच्यामध्ये जे काय असेल ते शासन नियमाप्रमाणे करता करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. सदरचं आश्वासन त्यांनी मान्य न केल्यास संचालकांना आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. त्या स्तरावर पण जर मागणी मान्य नाही झाली तर न्यायालयीन लढा लढण्याची आमची मानसिकता आहे.
दीप्ती खडकीकर. संवर्ग 4 मध्ये ज्या बदल्या झाल्या त्याच्यामध्ये जिल्ह्यातून एकूण 28 भाषा पदवीधर विस्थापित झालेत आणि आता पोर्टलवरती विस्थापितची राऊंड जी ऑनलाईन भरायची तिथं आमच्या जागा शून्य दाखवत आहेत. त्या संदर्भामध्ये ऑफिसचं काय नियोजन आहे त्या संदर्भामध्ये आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांशी भेटलो होतो, तर त्यांच्याकडून आम्हाला त्यांचं नियोजन सांगितलेलं आहे आणि ते पुढील त्याप्रमाणे प्रोसीड करून आम्हाला योग्य शाळा देण्याचा प्रयत्न करतील असंही त्यांनी सांगितलंय. धन्यवाद.